नमस्कार. 1 मे महाराष्ट्र दिन यानिमित्त सुंदर भाषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला ऐकायला मिळत आहे. चला तर, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. या काव्यपंक्तीप्रमाणे हा महाराष्ट्र सर्वगुण संपन्न आहे. अतिशय कणखर आणि विविध गोष्टींनी परिपूर्ण असा आहे. आणि या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. मित्रांनो, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचे आपण सर्वजण या दिवशी स्मरण करतो. हा दिवस महाराष्ट्रामध्ये कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. खऱ्या अर्थाने आपण या दिवसाचे महत्त्व मनाशी बाळगून महाराष्ट्रासाठी कार्य केले पाहिजे. मला अभिमान वाटतोय अशा महान महाराष्ट्रात माझा जन्म झाला आहे, कारण ही भूमी साधू संतांची, पुण्यवंतांची, नररत्नांची, कलावंताची, शिक्षण महर्षींची ही भूमी आहे. या भूमीमध्ये संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गाडगे महाराज, नामदेव महाराज असे अनेक महान संत होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे कणखर धाडसी महान पुरुष या महाराष्ट्रामध्ये जन्मले. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे अशा थोर व्यक्तींनी आपल्या कर्तृत्वाने व नेतृत्वाने या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला. अनेक नामवंत कलाकार या महाराष्ट्राला लाभले. खरंच केवढे मोठे भाग्य आहे या महाराष्ट्राचे. त्यामुळे आपण सर्वांनीच या भाग्याचा आनंद घेतला पाहिजे, महाराष्ट्रावर प्रेम केले पाहिजे असे मला मनापासून वाटते. बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. या गीताच्या ओळी ऐकल्यावर कोणत्याही महाराष्ट्रवासियाचे मन अभिमानाने भरणार नाही. महाराष्ट्रात आपण राहतो म्हणजेच आपण एका संपन्न अशा प्रांतात राहतो. सह्याद्रीसारखे असे पर्वत आहेत, कृष्णा, कोयना, गोदावरीसारख्या अनेक नद्या आहेत, त्या या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवित आहेत. नक्कीच अधिकाधिक चांगल्या प्रकारे या दिवसाचे महत्त्व ओळखून आपण आयुष्यामध्ये इथून पुढच्या जीवनात कार्य कराल अशी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांनाच महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमासाठी बोलावले, माझा योग्य तो मान सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.